हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
हा, मी 2-3 वेळा कॉल केला. मी मुंबईहून बोरिवलीहून बोलतेय.
अच्छा, अच्छा.
हा, तर माझं काय झालं माहितीये, मला शुगर वगैरे काहीच नव्हतं, पण मध्ये मला सारखी चक्कर आता 3 महिने येत होती.
हां. हां, हां.
ते वर्टीनचा त्रास वगैरे मला त्यांनी सांगितला. पण त्याच्यावर हा असं म्हणजे मानेच्या शिरेचा थोडा प्रॉब्लेम आहे असं म्हणाले.
अरे बापरे!
पण ती चक्कर म्हणजे झोपायला गेली की चक्कर, उठायला गेली की चक्कर.
हां, हां.
अजून गोळ्या, हा गोळ्या वगैरे चालू आहेत.
अरे, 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 अरे!
पण त्यानंतर ते म्हणाले एवढ्या गोळ्या देऊन थांबत नाही तर आपण ब्लड ECG केला, तर डावा लेफ्ट साईडचा हात दुखत होता ना म्हणून, तर तो नॉर्मल आला.
हां. हां. हां, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मग शुगर टेस्ट केली तर शुगर नव्हती ती.
बरं.
डायरेक्ट शुगर मला खायच्या अगोदर 350 काहीतरी दाखवली आणि नंतर मग 390 काय अशी काहीतरी दाखवली.
हं. अरे बापरे!
हा हा हा, असं.
जेवणानंतरची.
तर आम्ही म्हटलं, तर डॉक्टर पण हैराण. डॉक्टर म्हणाले यांना शुगर नाही आली, आली कुठून? तर म्हणाले ठीक आहे, तर तुम्ही आता हे औषध घ्या.
अरे!
आणि मी म्हटलं सर मला गावी जायचं, आमच्या गावची जत्रा आहे माहेरी, तर आम्ही जाणार आहे.
हां, हां, हां.
तर ते म्हणाले तुम्हाला एवढी शुगर आणि चक्कर येते, मग त्यामुळे तुमचा तोल जात आहे, तर तुम्ही एवढ्या जाऊ नका, जर कमी झाली आपण 8 दिवसांनी ब्लड टेस्ट करून परत बघूया आणि जाऊया.
हां, हां. हां, हां, हां.
तर मी स्वामींना म्हटलं स्वामी बघा मला जायचंय आणि मला तर अगोदर नव्हते आणि आता जर नसेल ना तर माझी नॉर्मल नाही होऊन दे, मी लगेच ताईंना अनुभव शेअर करेन.
<laughs> अच्छा.
<laughs> आणि परत मी ना 6 दिवसांनी ब्लड टेस्ट केलं, एकदम नॉर्मल, म्हणजे एकदम कमी झाली माझी असं.
हां. अरे वाह!
हो, एकदम म्हणजे कमी झाले.
बापरे!
डॉक्टर तर मिस्टर म्हणाले 6 दिवसात एवढं होऊ शकतं का डॉक्टर?
कमाल. <chuckles> हां.
ते म्हणाले काय माहित. मग त्यांनी परत अर्धी गोळी केली, आता हे घ्या परत गावून काय 8-10 दिवसांनी आल्यानंतर बघूया.
हां.
तर गावी मध्ये मध्ये रेंज नसायचं, त्यामुळे मी गावून एक दोनदा केला कॉल, पण त्यावेळेस तुम्ही उचललात नाही.
हां. हां.
मग परत रेंज मध्ये नसायचं तेव्हा मग लागायचंच नाही.
अरे, अरे!
तर मग आता मुंबईला काल रात्री आम्ही आलो, तर म्हटलं आज आता ताईंना अनुभव शेअर करूया.
<chuckles> अरे वाह! नाव सांगायचंय ताई?
हो, मी नाव नंतर माझं सगळे कामं झाली की मी सांगेन.
बरं, बरं. <laughs> होणार, होणार.
हा ताई.
तुमची सगळी कामं होणार ताई.
हो हो, माझ्या मनाची इच्छा पूर्ण झाली, मी सगळं नाव बिव सगळं पत्ता पूर्ण सांगेन तेव्हा मग.
<chuckles> हो, चालेल, चालेल.
हो, पण आता मला हा तर अनुभव आला की मला म्हणजे गावी जायचं आणि शुगर एकदम नॉर्मलला आली <laughs> आणि गावून मी व्यवस्थित 10-12 दिवस राहून पण आली काल रात्री मी.
मी हे शेअर करते. हां. खरंच. अरे वाह!
हो हो हो.
बघा किती छान ताई.
ते किती छान म्हणजे.
आणि ते पनवेलचं कळलं ना तुम्हाला, तो बघितला व्हिडिओ?
हो, नाही मला आज ते आपल्या ग्रुपवर ते मांजरेकर म्हणून आहेत ना, त्यांनी मला आज फोन केला. तर मी म्हटलं मी माझ्या मामी बहिणीकडे गेले होते, तर तिथे काय रेंज नव्हता, त्यामुळे मला कळलं नाही.
हां. अच्छा.
तर त्यांनी मला सांगितलं ते. तर मी म्हटलं अजून काय मी ओपन नाही केलंय, आज मी बघेन.
हं.
तर आता थोडी फ्री झाली तर आता मी तेच बघत होती, बघता बघता घड्याळाकडे लक्ष गेला, 9 वाजले.
हां.
म्हटलं चला ताईंना कॉल करूया.
आधी अनुभव.
<laughs> आधी अनुभव म्हणजे मी म्हंटलय ना त्याप्रमाणे आधी अनुभव शेअर करूया.
चालेल, चालेल. हो, हो. लगेच पहिलाच फोन तुमचा आला आणि शेअर झाला तुमचा अनुभव.
हो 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 ताई, हो ताई, हो ताई, हो.
मी शेअर करते हां ताई.
जेवण झालं का?
हां, हो, मी जेवणाच्या आधी आटोपते.
हो. हा, आणि नंतर बसता.
मग याच्यासाठी तयार राहते.
हा हा हा.
गावी आली तरी पण मग मी प्रयत्न करते.
तुम्ही पण आता गावी गेला, थंडी वगैरे भरपूर आहे ना?
हो, हो. जरा सासरे आजारी आहेत.
हो, आमच्या गावी पण भरपूर अगदी थंडी. <laughs> हो, भरपूर भरपूर ते पण.
खूपच थंडी आहे इथे. म्हणजे असं वाटतं काश्मीरला आलं की काय आपण.
<laughs> नाही, मी माझ्या माहेरी गेले ना, तिकडे पण भरपूर थंडी खूप, म्हणजे असं.
<laughs> कुठे माहेर तुमचं?
इकडे कोकणात सिंधुदुर्गमध्ये.
अरे बापरे! हो, तिकडचं पण माहित आहे मला किती थंडी आहे.
हो हो, तिकडे पण समुद्र वगैरे सगळे जवळ ना.
हो, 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 हो.
हो हो, त्यामुळे तिकडे भरपूर अगदी.
हं. मी शेअर करते हां ताई.
हा ताई.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ. हा.